नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर. आज आपण मिथुन राशीच्या लोकांसाठी येत्या 11 दिवसातील भविष्य जाणून घेणार आहोत. 20 मार्च ते 31 मार्च कसा असेल हा काळ मिथुन राशीच्या लोकांसाठी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ग्रहांचा प्रभाव, करिअर आणि आर्थिक स्थिती, प्रेम संबंध आणि वैवाहिक जीवन, आरोग्य आणि मानसिक स्थिती आणि यावर सोपे शुभ उपाय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये तुम्ही Shree Swami Samarth लिहायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, या काळात मिथुन राशीवर मुख्यतः बुध, शनी आणि राहू ग्रहाचा प्रभाव राहणार आहे. यामुळे काही चांगले बदल होतील तर काही काळजी घेण्याची सुद्धा गरज आहे. बुध ग्रह हा सकारात्मक परिणाम तुम्हाला देईल. नवीन संधी आणि बुद्धिमत्तेचा योग्य वापर तुम्ही या काळात करावा. संवाद आणि निर्णय क्षमता तुमची सुधारेल. नोकरी आणि व्यवसायात प्रगती होईल. शनी ग्रहामुळे संयम ठेवणं आवश्यक आहे. महत्त्वाचे निर्णय घेताना काळजी घ्या. धीर ठेवा, मेहनत तुमची यशस्वी होईल. जुन्या अडचणींवर तुम्हाला नक्की उपाय मिळतील. राहू ग्रहामुळे तुम्हाला थोडं सावध राहावं लागेल. चुकीच्या सल्ल्यांपासून सावध राहा. अफवा आणि गैरसमज टाळा. योग्य मित्रमंडळी जवळ ठेवा. या काळात संयम आणि बुद्धिमत्तेचा उपयोग केला तर यश निश्चित तुम्हाला मिळणार आहे. मिथुन राशीच्या लोकांसाठी हे 11 दिवस करिअर आणि आर्थिक दृष्टिकोनातून संमिश्र राहतील. नोकरदारांसाठी सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवणे गरजेचे आहे. प्रोजेक्ट्सवर पूर्ण करण्यावर भर द्या. नवीन नोकरीसाठी चांगला काळ 27 पासून 31 मार्चपर्यंत आहे. बिझनेस करत असाल तर नवीन संधी नक्की मिळतील, पण गुंतवणूक करताना काळजी घ्यावी. मार्केटिंग आणि नेटवर्किंगवर भर द्या. स्पर्धेमध्ये जिंकण्यासाठी नवीन तंत्र वापरा. ज्यांनी मेहनत घेतली आहे त्यांना यश नक्की मिळेल. मित्रांनो, या काळात तुमच्या प्रेमसंबंधात थोडे चढ उतार असतील, पण योग्य समजूतदारपणाने नाती सुधारू शकतात. जोडीदारासोबत वेळ घालवा, संवाद वाढवा, गैरसमज दूर करा, विश्वास वाढवा. 23 आणि 29 मार्च हे प्रेमसंबंध सुधारण्यासाठी शुभ दिवस तुमच्यासाठी आहेत. थोडे संयम ठेवा आणि शांत डोक्याने संवाद साधा. जोडीदाराच्या भावना समजून घ्या. घरगुती निर्णय विचारपूर्वक घ्या. नात्यातील प्रेम आणि विश्वास टिकवण्यासाठी एकमेकांना समजून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आरोग्यासाठी सुद्धा हा काळ संमिश्र राहणार आहे. मानसिक तणावावर विशेष लक्ष देण्याची गरज आहे. पचनसंस्था सुधारण्यासाठी हलका आहार घ्या, नियमित व्यायाम करा, व्यसनापासून दूर राहा. फास्ट फूड आणि जंक फूड तुम्ही टाळायला पाहिजे. तणाव कमी करण्यासाठी ध्यानधारणा करा, सकारात्मक विचार ठेवा. नकारात्मक ऊर्जेला तुम्ही दूर ठेवायला पाहिजे. यासाठी तुम्ही ओम नमः शिवाय किंवा Shree Swami Samarth या नामाचा जप करावा. स्वास्थ्य चांगले ठेवण्यासाठी योग, ध्यान आणि संतुलित आहारावर भर द्यावा.
मित्रांनो, काही उपाय आहेत ज्यामुळे ग्रहांचे अनुकूल परिणाम तुम्हाला मिळतील आणि जीवन तुमचे आनंदी राहील. उपाय म्हणजे गुरुवारी भगवान विष्णूची पूजा करा, पांढऱ्या आणि हिरव्या रंगाचे कपडे घाला, नवीन पुस्तक किंवा ज्ञान मिळवा. Shree Swami Samarth या नामाचा जप तुम्ही करायला पाहिजे. तुमच्यासाठी शुभ दिवस आहे 21 मार्च, 25 मार्च, 29 मार्च आणि 31 मार्च. तर मित्रांनो, या काळात मिथुन राशीच्या लोकांसाठी चांगल्या संधी उपलब्ध आहेत. संयम ठेवा आणि योग्य मार्गदर्शन घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree Swami Samarth.